चला मग भाऊ, आता निघतो आम्ही, चला. हो बरं ठीक आहे. आता तुमच्याही लग्नाची घाई, आमच्याही लग्नाची घाई, तुम्हाला तयारी करायला लागते, आम्हाला तयारी करायला लागते. बरं ठीक आहे. आता कुठं? आता इकडे यवतमाळले डायरेक्ट? यवतमाळले आता यवतमाळले पत्रिका देऊन मग तिथून डायरेक्ट आनंदपूरले.
राहन मग रातभर यवतमाळले?
नाही नाही बाई, नाही राहत गीत नाही, तिथेही राहत नाही आहे, कामं आहे पडले ना काय कुठं राहायचं. तिथेही आपलं पत्रिका दिलो का तिथूनही निघतो. गाडी आहे ना सोबत, गाडी असल्यावर आपल्याला टेन्शनच नाही.
रात गीत झाली तर थांबून जा, गाडी आहे म्हणून काय झालं, परवास दूरचा आहे ना, थांबून जा, उद्या सकाळी निघून जा, असं कर जा. नाही नाही बाई तसं काही नाही होते जाणं, म्हणून तर राहा नाही लागलं पाहिजे कोणाच्या घरी कुठं, म्हणून तर यानं गाडी आणली संग. आता बाई राहाचे दिवस राहिले नाही, आता दिवस कमी आहे, काम जास्त आहे, त्याच्यानं राहायचं कुठं आहे नाही, म्हणून यानं गाडी आणली. नाही तर मी म्हणून यायले लाल गाडीनं जाऊ म्हटलं, लाल आपल्या एसटीनं, एसटीनं जाऊ, एसटी नाही येऊ तर हे म्हणते का नाही म्हणे, मग टायमिंग वेळेवर भेटत नाही, मग थांबा लागे इथं थांबा लागे, तर मग रातभर राहत लागलं असतं. आता गाडी आहे तर आपल्या गाडीवर बसलं कधीच निघून चाललं जाणं होते. हो ते तर आहेच म्हणा, आपल्या घरची गाडी असली तर आपल्याला टेन्शनच राहत नाही.
बरं मग बाई भाऊ चला मग येतो, चालतो, या मग. आम्ही कायले आता तुम्हीच या ना वरात घेऊन आता. हो हो हो, आम्हीच येतो, मग तुम्ही या. बरं ठीक आहे, चला.
बिंदू ढोलीला आवाज दे जरासं, चालले म्हणा आई बाबा. नाही नाही बाई राहू द्या, कायले आवाज देत आता तिले, राहू द्या ना, राहू द्या, आम्ही आता भेटणंच आहे बोलणंच आहे, आता मा घरीच येते. बरं ठीक आहे चला मग आम्ही निघतो आता. आता काय लिहा बोलावता बाहेर अजून? नाही म्हटलं थोडीशी जाता जाता बोलली असती म्हणून म्हणत होती मी. काय आता चालन, राहू द्या, चला. घ्या घ्या पाय धुवाले पाणी घ्या, पाय धुवून घ्या, घ्या.
चालन चालन येईन बाई चालन. एवढ्या थंडीत का पाय धुवायला लावता बा, अकडायला लावता काय? नाही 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 चालन, हवा किती बाहेर, थंडी खूप आहे येईन बाई, थंडी खूप आहे. चालन आता राहू द्या, आम्ही का आता पाहुणे थोडी आहो. चालन आता राहू द्या ना, पाय धुवाले पाणी गिनी चालन.
नाही नाही भाऊ घ्या, धुवा लागते, पाय धुवा लागते, थंडी आहे म्हणून काय झालं, एवढ्याशा पाण्यानं थटून जाण काय तुम्ही. घ्या धुवा पाय घ्या, घ्या येईन बाई, बाई घ्या धुवा पाय, पाय धुवा घ्या, धुवा लागते. पाहुणे नाही तर काय, तर पाहुणेच आहात तुम्ही, आमचे पाहुणेच आहात, आमचे विशेष पाहुणे आहात तुम्ही, घ्या पाय धुवा. धुवून घ्या हो मनीषाचे बाबा, तुम्ही धुवून घ्या, मी नाही धुत चालन, माय चालन, तुम्ही धुवून घ्या, घ्या धुवून घ्या, मानानं देते बाई पाणी, पाय धुवाले धुवा लागते, धुवून घ्या, मानाचं पाणी होय. धुवा ना बाई, तुम्ही बी धुवा, तुम्हाला काय मान नाही काय, तुम्ही बी धुवा, घ्या भाऊ तुम्ही बी घ्या, धुवा घ्या, पाय धुवा, दोघे पाय धुवा. मी मोचे घातले आहो येईन बाई म्हणून म्हणतो, आता मोचे काढा लागन मग म्हणून म्हणतो. मनीषाचे बाबा घ्या तुम्ही धुवून घ्या, मानाचं पाणी वाया नको जाऊ द्या, तुम्ही धुवून घ्या. हा काढून घ्या, मोचे घातले आहेत काढून घ्या ना, इथे वाढू टाकून देतो ना, मग जावाच्या वेळेस घालून घे जा उद्या सकाळीच. उद्या सकाळीच? <laughs> येईन बाई काय कसं बोलता तुम्ही, उद्या सकाळीच नाही, आता निघतो आम्ही एक घंट्यानं, राहत गीत नाही बा, राहत नाही.
हा असं कसं? आई भाऊ कसं काय म्हणते बाई? असं कसं असं चालते काय? असं चालते काय? हा उडण खटोल्यासारखं आई ना आलं ना एक घंट्यानं गेलं. आता तुमचे भाऊ घरी नाही, तुमचा जवाई घरी नाही, असेच चालले जाण काय? हं?
बरोबर आहे येईन बाई, आम्ही थांबत नाही. आता आम्ही तिकडे परमेश्वरले बी पत्रिका दिलो, ते घाई करीत होते, पण आम्ही तिथंही नाही थांबलो. म्हटलं यवतमाळले जायचं आहे. आता तुम्हाला पत्रिका देतो आणि मग आम्ही आता गावले निघतो. काम आहे बाई, लय काम आहे. लग्नाचे काम म्हणजे कमी आहे का बाई? आता तुमच्या घरी झाले ना दोन दोन लग्न, तर तुम्हाला माहीतच असन या लग्नाच्या टायमामध्ये कुठं थांबणं परवडते काय म्हणून. नाही तर मग असा अरवाड्या टायमात आलो असतो तर थांबलो असतो.
पण भाऊ हे घरी नाही ना, हे हे घरी नाही, तुमच्या जवाई घरी नाही, मग याच्या पश्चातच येताना चालले जाण काय? मग हे काय मलेच बोलतील ना, मग तुमचा जवाई बी मलेच बोलन हं? का तूच घाई, तूच जबरदस्ती नाही केली म्हणून, आणि तुमचे भाऊ बी ते बी मलेच बोलतील. मग तुम्हाला असं वाटते काय बाई भाऊ का मले बोलणे बसले पाहिजे म्हणून?
अरे असं कसं बाई?
ते तसंच आहे भाऊ आमच्या घरी. हो मलेच म्हणतेच, मग तूच जबरदस्ती नाही केली असं म्हणते, असं आहे म्हणून म्हणतो थांबून जा, उद्या सकाळी जा जा. तुम्ही काळजीच नको करा ना बाई, आम्ही फोन करून बरोबर सांगून देतो. जवायला बी आम्ही फोन करून देतो आणि इवाई भाऊले बी आम्ही फोन करून देतो, सांगून देतो त्याले. तुम्हाला नाही आम्ही कचकटात टाकत, इचुकाट्यात तुम्हाला नाही टाकत आम्ही. आम्ही फोन लावून त्याले पहिलेच आम्ही सावधान करून देतो, हुशार करून देतो, तुम्हाला नाही बोलणार. तसं चालन बा मग. घ्यान भाऊ, घ्यान धुवा, पाय धुवा ना.
<laughs> हा ना, आता दोनच टाकतो आता. नाही बाई, ते राहू द्या सगळं, ते फॉर्मॅलिटी राहू द्या. तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुम्ही खुर्ची घ्या एक, तुम्ही बसा, तुम्ही ते चहा ते पाणी गिनी ते राहू द्या, ते राहू द्या ते.
असं कसं राहू द्या? हा बरेच आहे तुम्ही तर भाऊ. हा राहतही नाही म्हणता आणि पाणी नाही पेत म्हणता आणि चहाही नको बनवू म्हणता, असं कसं असं चालणार आहे का भाऊ? बनवतो मी, हो 2-3 कप चहा बनवतो मी.
नाही नाही बाई, अरे माय
तुम्ही बरेच बोलता हो. एवढ्या दिवसाच्या बाद आलो आपण, एवढ्या दुरून आलो तर एक कप चहाही नाही बनवणार काय? ते आपल्याला नाही पेवायचं आहे पण त्याला पाजायचं आहे ना.
याच्यानंच मायाबीन संतापून जाते जीव. जिथं गेलो तिथं चहा पाणी चहा पाणी नाही म्हणाव तरी जबरदस्ती करते, जबरदस्ती करते.
आपली तयारी आपण ठेवा लागते पेवाची कुठेही गेलं म्हणजे. हो ते तर बनवतीनच, आपल्याला काही नाही वाटणार, आपल्याला ठीक आहे, आपल्याला नको होतं म्हणून आपल्याला काही वाटणार नाही, पण त्याला वाटते ना, त्याला मग चुकल्या चुकल्यासारखं वाटत ना का बा एवढ्या दुरून आमच्या घरी पाहुणे आले तर आम्ही चहा तक नाही बनवला. त्याच्या मनाले त्याले गिल्टी फील होते, म्हणून म्हणून कधी कोणाच्याही घरी नाही जास्त पण घोटभर तरी पिऊन घ्यावा. नाही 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 म्हणा, त्याले चांगलं लागलं पाहिजे म्हणून. आपल्याच कोणाच्या त्याच्या घरी आलो आपण तर आपला विचार न करता त्याचा विचार आपण करावा काय?
बरं बा, बरं महाग यांनी, बरं ठीक आहे, ठीक आहे.
मनीषाचे बाबा तसं पाहिल्यानं अजयच्या सासूपेक्षा मनीषाची सासू मानादानाची आहे, करा साराले चांगले वाटते नाही? अजयची सासू गेलो तर हा कशी गडबडल्यासारखी सुनीले म्हणते पाणी आणवा पाणी आणवा, आपल्याला म्हणते बसा, मग म्हणते नमस्कार, आणि ते सोन तिच्या तिथं तसकी मस्त नाही होत. हा
ते तसं नाही कमला, मानादानाचे ते बी लोक आहेत, पण आपण एकदम गेलो कनी तर ते समताबाई कनी गडबडून गेली. तिले वाटलं काय करून काय नाही, आपण अचानक गेलो.
कायले अचानक गेलो? ते आले आपल्या घरी तेव्हाच तर सांगितलं होतं आपण का उद्या आम्ही येतो म्हणून. माहित तर होतं ना त्याले का उद्या नाही परवा कधी ना कधी तर येतीलच बा लग्नाच्या पहिले. तर एवढं काय दांदराचं, एवढं काय गोंधळाचं खूपच. त्याच्या घरी पाहुणेच नसन येत कोणी नाही, म्हणून ते गोंधळ तिथे नाही. आणि मनीषाची सासू आहे तर परिवारातली आहे, आता येत जात राहते तिथं. बाई तुम्ही नाही घ्या काय? घ्या ना तुम्ही बी घ्या ना. नाही नाही, मी आताच तुम्ही तुमच्या पुढं पुढं मी चहा घेतली. मी डबल डबल नस नाही घेत, एकच वेळा घेतो मी. मग भले ते ABCD होते. हो हो बाई, ते म्हणजे मला आंबट डक्कर येते मग, आणि असं कसं तरीच लागते मला पोटात, कधी असं वरत वरतच आहे काय, जलन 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 होते. हो, त्याला ABCDच म्हणते ना इंग्लिशमध्ये. हो तेच होते मला. अत माई इथं आहे का विमलाताईचा डुप्लिकेट? <laughs> येईन बाई, ABCD नाही म्हणत त्याला, ऍसिडिटी म्हणते, ऍसिडिटी, ऍसिडिटी होते. हो बाई तेच तेच ऍसिडिटी ते होते मला, म्हणून कधी मी डबल एक घोट बी चहा घेत नाही. एक वेळा घेतली तर घेतली. घ्या भाऊ घ्या, प्या, घ्या भाऊ, घ्या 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 बाई, घ्या घ्या.
हो बाई ठीक आहे, मग नका घेऊ.
लवकर या येईन बाई लग्नाले, नाही तर बस वेळेवरच यान बा. आपलं लग्न 5 तारीख पासून सुरू होते, तर तुम्ही 3 तारखेला बस बिलकुल आपलं 3 तारखेला याच. हा, त्याच्या पहिले बी आले तर चालते, पण वेळेवर येऊ नका, लवकरच या, 2-3 दिवस लवकरच या. हो हो बाई हो, येतो ना, लवकरच येतो. हो, आपली त्रिचा काय म्हणते, काय तिले गमलं तिथं फावलं, काही सर्दी गिर्दी झाली असं ना आता माय नवीन पाण्याची? हा नाही येईन बाई, बिलकुल सर्दी नाही, काही नाही, मस्त धुंदुकार खेळते. हो, काही तिचा त्रास नाही, तिचा बिलकुल पोरीचा त्रासच नाही, मस्त खेळते राहते खाते पिते ना. हो हो, तसा इथेही तिचा त्रास नाही, म्हटलं तिथं नव्या जागी दिला असं 2-3 दिवस त्रास म्हणतो. बिलकुल नाही, तिला नवी जागा वाटतच नाही ना, वाटलीच नाही नवीन जागा, असं वाटतं का इथंच राहते काय. आल्याबरोबर मस्त खेळायला लागली, अजय संग तर मस्त खेळते, तिच्या मामा संग गाडी मस्त खेळते. हो इथं बी आले होते ना, आल्याबरोबर त्याच्याजवळ गेली आणि मस्त बसली त्याच्या मांडीवर. हो बोलते ना, तो फोनवर बोलत राहते का नाही, म्हणून तिला आठवण आहे. हा म्हणूनच मी म्हणली काय ओळखते कशी बाई येईले, फोनवर बोलत राहते. हो म्हणून होय. हो हा बरोबर बरोबर आहे बाई, बरोबर आहे. फोन तर काय काय होते बापा आजकाल. हो ना.
बरं बाई ठीक आहे, अंधार होईन, निघतो आम्ही आता.
हा ठीक आहे, आता राहिले असते तर चांगलं लागलं असतं, त्याच्या संग बी भेट झाली असती, तुमच्या जवळ संग बी भेट झाली असती, तर तुम्ही नाहीच म्हणता तर. बरं ठीक आहे, आरामानं आरामानं जा मग. हा आम्ही फोन करतो बाई, फोन करतो आम्ही. घरी पोहोचलं का जवळ आले आणि भाऊले आम्ही फोन करून सांगून देतो का आम्ही आलो होतो, पत्रिका दिलं बा, घाई होती म्हणून आम्ही नाही राहिलो, असं फोन करून आम्ही त्याला कळवून देतो. हो हो ठीक आहे, करून टाकजा, फोन करून टाकजा.
होईन व मनीषाचे बाबा, होईन गाडी सुरू. हा इथंच अर्ध्या मध्यातच अंधारातच गाडी बंद पडायची होती. हा खराब व्हायची तर तिकडेच खराब होऊन झाले पाहिजे होती शहरामध्ये, काही केलं असतं. आता इथं काय करा बापा. करा ना हो, करा ना सुरू, करा ना पटकन. काय उभेच आहे तुम्ही, निरा गाडीलाच पाहून राहिले. करा ना काहीतरी ठोकठाक, काहीतरी कुदा ना त्याच्यावर.
मा भिंत चुपचाप राह तू. याच्यावर काय कुदू मी? ना गाडीवर कुदल्यानं गाडी ठीक होईन काय? आपुचीच बंद पडली ना ते आता. तर काय करू मी? हा मले म्हणतो कुद, तू कुद, होईल सुरू तर.
बस याच्यानंच तर वाया गेले हो तुम्ही माणसं. काही बी बोललं तर तू कर. आज तुम्हाला दिमाग नाही लावता येऊन राहिलं. पहिलेच मी म्हणू तुम्हाला, गावातूनच म्हणू मी तुम्हाला, गाडी नको घ्यावं, दूरचा रस्ता आहे, गाडी नको घ्या, आपलं एसटी ने चाललो, आतापर्यंत पोहोचलो असतो आपण. हो आनंदपूरच्या सडकावर एसटी न गेलो असतो, तो हे असं भोगायला लागलं असतं.
काय दिमाग लावू मी इथं? तू आहे, तू आहे पनोती शनिगिरा आहे तू. हो पहिलेच नाक लावून दिली तू. तर 2 दिवस मी हिंडलो, 2 दिवस मी हेच गाडी घेऊन हिंडलो, पण मजा नाही कुठं बी बंद पडली असेल. बिलकुल बंद नाही पडली का तिनं त्रास नाही दिला. तू आली संग का माझी गाडी बंदच पडते काहून तो. पनोती आहे तू कमला, पनोती आहे तू.
असं मी पण होती आहे तर गावातच तर गाडी बंद पडली होती. आणि त्याही दिवशी तसंच झालं. मग ते काळी कपडेवाली ते मुन्नी आली, तिनं टोकलं आणि तिची बी टोक लागते. हो घरूनच काय आहे त्या गाडीला पाहत नाही काही नाही, बसला का चालला भुरकून गाडीवर. आणि मग गावात येऊन मग पाहता तिले सांगता मला मी पण होती आहे म्हणते, मग तुम्हाला अक्कल नाही आहे.
आता तू चुप राह, तू थोबाड बंद ठेव, मला पाहू दे गाडीला काय झालं तर. चुप राह बिलकुल, माझा दिमाग चालू दे.
पाय एक तर मला भेव लागून राहिली, इथं एवढा अंधार आहे. हा एक ते बाई अंधारात, तुम्हाला काय हो, तुमचं काय जाते? हा, बाई माणसाले बाईलेच भेव राहते. एक तर भूताचं भेव, दुसरं माणसाचं भेव, चोर चित्त्याचं भेव, गाड भेव लागून राहिलं मला. आणि तुम्हाला तुमचं आपलं
मी हाव ना, मी हाव ना तुझ्यासोबत, मग कायले भेतो तू? मी हाव ना, काही नाही होत. थांब पाहू दे मला गाडीले, शांत बस. आणि भूत आले का? भूत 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 इथं काय तुला आमंत्रण देऊन ठेवलं का भूताईले? काहीतरी त्या भूताची नावच नको काढायचं, काही भूत गीत नाहीये, भिऊ नको बिलकुल.
बापा अमावस्या हाय वाटते आज का काल असं 2-3 दिवसात अमावस्याचं आहे. अमावस्याला तर पहिले येते बापा ते भूत, मला घाड भेव लागते. या पौर्णिमा असली तर चालते, पौर्णिमेमध्ये देवधर्म राहते, पण या अमावस्यामध्ये हे भूत खेळ राहते ना हो. आणि बरोबर अमावस्यातच आणि बरोबर आपली गाडी इथं अंधारात येऊनच खराब झाली.
चुप राह तो, थोबाड बंद कर. मी नाही मानत ते भूतन गीतन ते अमावस्या आणि फामावश्या. हो मला नाही लागत भिव, तू नको भिऊ, चुप राह, मी आव ना. तू शांत उभी राह, मला पाहू दे, दिमाग चालू दे माया, आणि मग आता स्टार्ट करतो गाडी, चल मग.
हो बापा घ्या, तुमची हिंमत आहे बापा, मला तुम्ही घेत नाही ना, मला लागते बापा घेऊन घ्या घ्या घ्या, पा पटकन गाडीला, पा पटकन काय झालं तर.
काय झालं भिंत हे या प्रॉब्लेम मध्ये जास्त वाटून राहिलं कमला.
अरे भिंत कमला, पळ लवकर पळ, चल गाव जवळ कर पटकन, पळ पटकन. तू म्हणत होती बरोबर आहे, ये पटकन गाव जवळ कर, पळ पटकन.
<laughs> मनीषाचे बाबा, मी मानत नाही, मी भेट नाही वाले, धावू नका.
मा भिंत मजाक करायचा टाइम आहे का? हा भिंत, हा केवढा भेलो मी.
आ तुम्ही तर म्हणत होते हो, मी मानत नाही, मी भेट नाही, मी हाव ना, तू काऊन भेतो, मी हाव ना. आता तुम्हीच भेले, मला सोडून दिलं ना, चालले पोयाले. हा आणि मला म्हणता धाव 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 पोय पोय, एवढूशानच. अहो रात्र होय, अंधार आहे, कोणाला भेव लागते आणि तुम्ही मलाच बोलता.
चल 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 चल, मजाकचा टाइम आहे का इथं? काही कोणत्या टायमाला काय करायला लागते समजते तुला? भिंत.
हा चुप राहा, भिंत भिंत नको करा. हा भिंत मा भिंत काहीतरी. हो इथं विचारा कोणाला आसपास गॅरेज असन तर चला तिथं, इथं पात नको बसा गाडीले, अंधारी रात्र आहे. हो मला भेव लागून राहिला, तुम्हाला काय आहे?
अरे भाऊ, आपलं आपलं म्हणतो हे आमची गाडी बंद पडली तर गॅरेज कुठं आहे म्हटलं? इथून गॅरेज कुठं भेटन? काहून पेट्रोल संपलं काय? पेट्रोल संपलं असेल तर आहे मा गाडीत पेट्रोल, देऊ का? आता देतो काढून. नाही नाही भाऊ, पेट्रोल नाही संपलं, इंजिनच बंद पडलं गाडीचं, गाडीच बंद पडून गेली. पेट्रोल तर आहे, टंकी फुल आहे. मग काही करू शकत नाही बा. असं एक काम करू शकतो, एक काम करा, बाईले कोणत्याही गाडीने बसून द्या आणि तुम्ही मा गाडीले बांधून द्या गाडी, आणि तुम्ही गाडीवर बसा. डबल सीट नाही होणार काय? नाही नाही भाऊ, डबल सीट नाही होणार, गाडी ओढल्याच नाही जाणार. तुम्ही 2 किलोमीटर आहे गॅरेज इथून, इथून गॅरेज 2 किलोमीटर आहे. एखाद्या ऑटोत गिटोत गाडी बाईले बसून द्या तिथपर्यंत, तुम्ही मग गाडीच्या मागं या, दोरी बांधून देऊ आपण. नाही नाही भाऊ, तसं नाही जमत, रात्रीचा टाइम आहे, बाईले असं कसं कोणत्याही कुठेही बसून देऊ गाडीमध्ये. आता 2 किलोमीटर आहे का इथून? बरं ठीक आहे, ठीक आहे, thank you, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. सांगितलं तुम्ही 2 किलोमीटर आहे ना इथून, आम्ही कसंही घेऊन जातो धकावत धकावत गाडी. बरं ठीक आहे, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. ठीक आहे भाऊ, ठीक आहे, 2 किलोमीटर आहे, बाद अर्ध्या एक घंट्यात तुम्ही पोहोचून जाता. हो ठीक आहे, चाल मग आता 2 किलोमीटर धकावत धकावत.
मी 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 धकावू का गाडीले? ठीक आहे, घ्या मग बसा तुम्ही, हँडल पकडा, मी धकावतो मागून.
धकावतो वाली, तुम्ही बसा वाली, तू यानं होईन तरी काय, पडून जाशील ना फदले. घे मी तसंच चालत चालत जाऊ, ये मा मांग मांग चल.
हो तर चला ना मग, चला, गोष्टी करण्यात फायदा नाही, चला चालता चालता 2 किलोमीटर आहे ना, चल होऊन जाते जाणं, चला.
मनीषाबाई येते का नाही येत आज? आई बाबा राहते वाटते तुझ्या सासूरवाडीत यवतमाळले.
राहीन तर नाही म्हणे रे अजय, म्हणून तर बाबांनी गाडी नेली. आई नाही म्हणत होती पण बाबांनी गाडी नेली की राहायला म्हणजे लवकर यायला भेटलं पाहिजे म्हणून, राहा नाही लागलं पाहिजे म्हणून. राहीन तर नाही म्हणे, किती वेळ झाला उशीर झाला तरी येऊन जाईन म्हणे.
करून पाय बाई, मग फोन करून पाय कुठं आहे आता, तर राहते का येते आपल्याला माहीत पडलं पाहिजे ना. फोन करून पाय, आईले फोन करून पाय.
करते करते मी बघते, मी आईला फोन करून बघते काय म्हणते तर, नाहीतर जबरदस्ती केली असेल तर राहीन बी.
तेच तर ना बाई, तेच म्हणतो, जबरदस्ती केली असेल तर राहीन बी, म्हणून म्हणतो फोन करून पाय, मग आपण वाट पाहणं पण करू, आपण निश्चिंत होऊ. कर फोन कर.
बरं ठीक आहे, चल करते मी फोन.
हॅलो, हा बोल मनीषा. आई कुठे आहे? इकडेच आहे हो मनीषा, यवतमाळातच आहे बापा. अच्छा, म्हणजे आज मुक्कामच आहे, जसा यवतमाळला मुक्कामच आहे का आज? तू तर म्हणत होती आई बाबाई म्हणे की राहणार नाही, येऊन जाईन म्हणून, आणि मुक्काम करायला बसले का? अव मनीषा, मनीषा निघालो होतो आम्ही, राहिलो नाही. हा 2 किलोमीटर पोहोचलो, 2-4 किलोमीटर समोर गेलो. आणि मग जिकडे पूर्ण शहर संपते का नाही, एकदम अंधार पडून गेला आणि तिथं आमची गाडीच बंद पडली बाई. काय करा मग? हा तिथंच आम्ही थांबलो. मग एक माणूस आला आणि त्यानं सांगितलं का इथून 2 किलोमीटर आहे म्हणे गॅरेज. तर मग आम्ही इथं आलो. मग धकावत धकावत गाडी धकावत धकावत आलो. आता सुधरून राहिले गाडी, मी बसली हाव, ते बाबा उभे आहे. अरे आई असं कसं मग? काय म्हणते मग तो कधीपर्यंत सुधरून देते मग गाडी? तो ये बाबा होय ना, त्या बाबाले तर मी पहिलेच म्हणो गाडी नको घ्या, काय म्हणे हा गाडी घेतो, घेतली. इकून जाताना बी गावातच बंद पडली. आणि मग आता निघालो तर तिथं बंदच पडून गेली. हा आता सुधरली का येतो येतो, आता सुधरवतेच, 1 घंटा लागन म्हणे, तर सुधरली की येतोच आम्ही. 10, 10:30 पर्यंत पोहोचतो आम्ही घरी. बापरे आई, एवढ्या अंधारात येता का तुम्ही? नाही नाही आई, असं नको करू, जंगलाचा रस्ता आहे, तुम्ही असं करा माझ्या घरी चालले जा, उद्या सकाळी या. नाही जमत मनीषा, आम्ही निघालो, जवाई बी घरी नव्हते, ते भाऊ बी घरी नव्हते. ते बाई तुझी सासूलाई म्हणे राहा राहा, थांबून जा थांबून जा, त्याला भेटून जा, तर आम्ही नाही राहिलो, निघून येऊन गेलो ना. अजून डबल जाणं परवडत नाही मनीषा. आता तू स्वयंपाक गिप करून ठेव ना. अजय आला? अजय आला काय? ठीक आहे आई, ठीक आहे, पण बघा हळूहळू हळूहळू या, घाई नको करा. गाडी एकदम परफेक्ट सुधरून भेटन मिळेल तैच या, नाहीतर रिस्क घेऊ नका आई. मी काय सांगते. भेटते ना, भेटते गाडी सुधरून भेटते, येतोच आम्ही. हो अजय आला का म्हणतो? हो हो आला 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 ग आई आला, तुम्ही या बरोबर.